अगं मी आज खोकल उंड करते. त्यासाठी चण्याची डाळ शिजवून घेतली आणि त्यात इलची टाकली आणि गूळ टाकलाय. आता ही टाकते, ही खिसून टाकते काय जायफळ, अर्धी वाटी डाळ शिजवून घेतली, गूळ टाकलाय. सेम पोळ्यासारखंच केलेलं आहे ते. पण एक नवस बोलली ते खोकला येत होता म्हणून त्यांना देवीला खोकल उंड घालीन तिला म्हणून, तुला देवीला खाऊ घालीन म्हणून बोललेले होते नवस. ते नवस फेडायचा राहून गेलता, ते आज फेडते. तुमच्यात असं कोण नवस बोलतं का? की पहिल्या काळातली जुनी माणसं अशी नवस बोलत होते, तोच माझ्या लक्षात होता. हे आमच्या काळूबाई देवीला मी बोलली, बाई मी तुला खोकल उंड घालीन. आमची आई लहान असताना आम्हाला तशीच म म्हणजे म्हणायची देवीला, आणि आमचं खोकलं राहायचं म्हणून मी पण बोलले, पण माझा पण खोकला राहिला. तुमच्यात असं कोण बोललंय का? कधी केलं तर का खोकल उंड? ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर मी आता ही खोकल उंड घालणार आहे, करणार आहे आणि देवीला नैवेद्य देणार आहे खायला. तुमच्यात कोणी केलं होतं का असं? तुम्ही कधी नवस असा केलाय का सांगा कमेंटमध्ये मला. तशी तशीच टाकते. आवडलं तर आई बा ही अशी पुरणपोळीसारखं वाटून घेते चाळणीत टाकून पुरण, आणि मग खोकल उंड करते. पूर्वीच्या काळी अशीच माणसं नवस बोलायचे. माझी आई तर बाई आमच्या आम्ही लहान होतो तेव्हा हेच नवस बोलायचे, म्हणून मी पण बोलून बघितला, माझा पण त्यांचा पण खोकला राहिला. आता खोकल उंड देवीला घालून टाकते. हे काय त्या खोकल उंड्यासाठी हे मीठ घेतले थोडंसं किंचितसं पीठ आहे गव्हाचं, एक वाटी पीठ घेतले आणि मीठ टाकलं थोडं, चालू गव्हाचंच घेतलेलं आहे. चपात्या करतो ते पीठ घेतले. तर यात एक चमचा मोहन घालते, दीड चमचा मी मोहन घातले यात. जरा चोळून घेते आणि मळून घेते.
वरचं आवरण कडक लागायला नको म्हणून थोडंसं मळून घातले. मळून घेते थोडं थोडं पाणी घालून. असं मळून मी कडक असा गोळा मळून घेतलाय. घट्टच पीठ मळायचं. तर थोडंसं तेल टाकते. हे पोळीसारखं पातळ नाही मळलं, हे घट्टच पीठ मळले, एकदम घट्टच मळायचं पीठ. बघा इतकं असं घट्ट मळले मी पीठ, हे अजिबात हे नाही, ढिल्लं नाही, घट्ट पीठ मळले. का मी असं लाटी करून पण घ्यायची गरज नाही, पण केली मी पातळ व्हायचं ते आवरण वरलं. असं आतमध्ये पुरण भरले आणि आपण उंडा करतो असंच उंडा करून घेतला आहे. पण उंडा काय आपण दुमटा करून लाटायला घेतो, हे लाटायला नाही घ्यायचं. फक्त असं आपलं थोडक्यात मोळ मो मोदकाचा आकार द्यायचं. पहिले उंडच करत होते, उंड उंड्यात पिठातच कणकीचा उंडा घ्यायचा आणि त्यातच पीठ भरायचं, आपलं स पुरण भरायचं आणि उंडा असा जमवून घ्यायचा. अशीच करत होती पहिले मी. थोडे आवरण पातळ व्हावं म्हणून लाटले, लाटत नव्हती पहिले कोण. आता हे घेतले तुम्ही करून अकरा. आता हे उकडून पाणी ठेवले उकडायला. हां, टोपात इथे मी पाणी ठेवले उकडायला. आता ह्याच्यावर या चाळणी उकडायला ठेवून देते. टाकून ठेवते दहा मिनटं. तेव्हा का आता हे खोकल उंड शिजले दहा मिनटं पंधरा मिनटं मी चांगलं शिजवून घेतले गदा गदा पूर्णपणे शिजलेलं आहे इथं. आता हे काढून घ्यायचं इथं खोकल उंड, मग दाखवते तुम्हाला. हा या काय मी देवीला नैवेद्य दाखवते आता हे खोकल उंड करून. इथे काय आमची काळूबाई देवी देवाऱ्यात बसवलेली आहे, तिला नैवेद्य दाखवते. अकरा खोकल उंड घेतलेत आणि नैवेद्य दाखवते. आता हे पाच पोरासनी वाटायचं आणि मग हे करायचं, पोरासनी खायला वाटायचं. बघा हे असं झाले उंड, याला खोकल उंड म्हणते ते. हे आमची आई नेहमी नवस बोलायची आणि आमचं खोकलं लहानपणी कुठं डॉक्टर होता आम्हाला, काय नव्हतं. हे खोकल उंड आई काळूबाईला बोलायची आणि हे करायची, असं न घालीन म्हणायची खोकल उंड वाटेन. एवढं नवस बोलले की आमचं खोकलं राहायचं. त्याचप्रमाणे मी आज जुनी रूढ चालवून मी खोकल उंड देवीला बोलले आणि त्यांचा खोकला पण तिनं घालवलेला आहे. आज तिनं तिथं आपला नवस पुरा केलेला आहे. मी चुक नवस फेडायला उशीर केला थोडा, पण मानून घे आई, उशीर झाला तरी चुकी वाकी झाली तरी माफ कर अशी म्हणून मी नैवेद्य दाखवते तिला. हे बघा अशा पद्धतीचं तर तुम्ही कधी केलं होतं का उंड तेवढं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं ते सांगा आमचं. अशा पद्धतीचं खोकल उंड मी काळूबाईला घातलेलं आहे. धन्यवाद.